हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण व्हेज मंचुरियन आणि फ्राईड राईस बनवतोय. तर आजची रेसिपी सगळ्यांनी बघा. इकडे बघा, मी आता पातेलं तापवायला ठेवलं गॅसवरती. त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकले. तेल गरम झाल्यावरती मी त्याच्यात कांदा घातलेला आहे. आता हा कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे, जास्त नाही, असं लाल नाही करायचा आहे. फ्राईड राईससाठी कांदा असो किंवा भाज्या असो, थोड्याशा कच्च्या अशा, म्हणजे कच्च्या म्हणजे नाही, थोडंसं थोडंसं कचकट ठेवायच्या आहेत, जास्त शिजवायच्या नाही आहेत. इकडे बघा, मी सोयाबीन घेतलेले आहेत फ्राईड राईसमध्ये टाकायला, भिजवून घेतलेले आहेत हे सोयाबीन. त्याला आता आपण थोडंसं मॅरिनेट करायचं आहे. लाल तिखट टाकलं आहे मी त्याच्यामध्ये, हळद घातली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि मग त्याला चांगलं मॅरिनेट करायचं आहे. मॅरिनेट करून मी इकडे तेलात फ्राय करायला टाकलेले आहेत. चांगले कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे. तिकडे आपण भाज्या पण घातलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. अद्रक लसूण पेस्ट घालून भाज्या परतून घ्यायच्या आहेत छान. परतल्यावर झाकण ठेवायचे 5 मिनिटासाठी, जास्त नाही ठेवायचं, 5 मिनिटासाठीच झाकण ठेवायचे त्याच्यावरती. आणि इकडे बघा, आपले सोयाबीन पण फ्राय होत आहेत. छान फ्राय करून घ्यायचे सोयाबीन, कुरकुरीत झाले पाहिजेत. आणि आपल्या इकडे भाज्या पण शिजल्यात आता. बघा, अशा प्रकारे ह्या भाज्यांना थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. आणि हे शेजवानचं नॉरचं शेजवान फ्राईड राईस मसाला आहे, तो आपण अख्खं पॅकेट ह्याच्यात टाकायचं आहे आणि दुसरे कोणतेच मसाले टाकायचे नाही आहेत. थोडंसं तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही लाल तिखट घाला त्याच्यामध्ये, पण आम्हाला तिखट आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. हे बघा, आपले सोयाबीन पण आपण फ्राय करून घेतलेले आहेत, छान कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. सोयाबीन नंतर घालायचे आहेत, शेवटी घालायचे आहेत. आता इकडे आपला मसाला पण चांगला परतून झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण हा भात घालायचा आहे. भात घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं सगळं मिश्रण. बघा, अशा प्रकारे हा भात घातलाय मी. आता हे सगळं एकत्र करते आणि परतून घ्यायचं आहे हा भात चांगला. सगळं परतून झाल्यावरतीच सोयाबीन नंतर टाकायचे. त्याच्यामध्ये थोडं मीठ घाला, मसाल्यात मीठ असतं पण तरी थोडं वरतून तुम्ही मीठ घाला. आणि हे बघा, मी सोयाबीन फ्राय करून घेतलेत, ते सोयाबीन फ्राय केलेले पण टाकायचे याच्यामध्ये. कांदा पात पण घालतात फ्राईड राईसला, पण माझ्याकडे नव्हती फ्राईड राईस कांदा पात, म्हणून मी नाही टाकली आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही कांदा पात पण घाला, छान लागते खायला. अशा प्रकारे बघा फ्राय. तर आपण आता इथे व्हेज मंचुरियन बनवतोय. तर व्हेज मंचुरियनमध्ये मी ह्याच्यामध्ये भाज्या, मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. कोबी, फ्लॉवर, बीन्स, गाजर ह्या सगळ्या भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत मी. आता ह्याला थोडंसं आपण मीठ लावून ठेवायचं पाणी सुटण्यास. आता आपण ह्याच्यामध्ये ह्याला मीठ चांगलं चोळून ठेवलं होतं, कारण त्याला थोडं पाणी सुटावं म्हणून. आणि इथे बघा, मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते.
आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकते, जरा कुरकुरीतपणा यायला थोडासा कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलाय. आणि चांगलं त्याला चिकटपणा येण्यासाठी थोडासा मैदा घालते. आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आधी त्याला जे पाणी सुटतं त्या पाण्यातच त्याला एकजीव करायचं आहे. बघा अशा प्रकारे त्यांना चांगलं त्याच्या ज्या पाण्यातच त्यांचं स्वतःचं जे पाणी सुटलेलं असतं भाज्यांना, त्या भाज्यांमध्येच ह्यांना थोडं कालवून घ्यायचं आहे.
तेल टाकू थोडंसं.
अशा प्रकारे बघा मी ह्याला पिठाला छान एकजीव करून घेतलेलं आहे, म्हणजे ह्या मिश्रणाला छान एकजीव केलेलं आहे. आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे असे बॉल बनवून फ्राय करायचे आहेत. तेल पण आपण तिकडे तापायला ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ह्याचे चांगले बॉल, छोटे छोटे बॉल करून टाकूया. हे बघा अशा प्रकारे ह्याचे छोटे छोटे बॉल करायचे आणि ते पण त्याच्यात टाकायचे. हे बघा कधीतरी छान वेगळं असं जेवण छान लागतं खायला. रोज रोज डाळ भात भाजी पोळी खाऊन खाऊन कंटाळा येतो, म्हणून काहीतरी वेगळं बनवलंय आज. तर तुम्ही पण ट्राय करा असं. नुसतं राईस पण खायला चांगला नाही लागणार, म्हणून मी थोडंसं वेगळं काहीतरी म्हटलं मंचुरियन करूया त्याच्यासोबत. बघा आपले मंचुरियन पण इकडे छान तळून तयार झालेले आहेत. आणि आपण इकडे नॉरचं हे सूप आणलं होतं, ते सूप पण आपण बनवलंय. आता एका बाउलमध्ये असे मंचुरियन घ्यायचे आणि त्याच्यामध्ये हा सूप टाकायचा. हे बघा अशा प्रकारे खायचं आपण चमचमीत. बघा फ्रेंड्स, आजचा आपला मेनू तयार आहे. आपण आज मंचुरियन ग्रेव्ही बनवलेली आहे आणि इकडे फ्राईड राईस बनवला आहे. तर सगळ्यांनी खायला या. आणि आज थोडा पाऊस पडला होता, त्याच्यामुळे आपण आज थोडी रेसिपी चमचमीत अशी बनवलेली आहे. पाऊस पडल्यामुळे जरा मला असं चमचमीत खायला आवडतं, पण मी तुमच्यासाठी छान छान रेसिपी बनवेल. 2 दिवस जरा माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवल्या नव्हत्या बरं नसल्यामुळे. आणि आज थोडा पाऊस पडलाय, तर त्याच्यामुळे मी आज व्हेज फ्राईड राईस आणि व्हेज मंचुरियन बनवलेत. तर तुम्ही सगळ्यांनी खायला या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आज तुम्ही पण आमच्या घरी जेवायला या. Bye bye friends.